सामान घेऊन
भांडे घेऊन रोज घरामध्ये
मम्मी लवकर आली का पण?
सकाळी अगं रात्रीच फोन आला होता.
हा का?
म्हणले पण नाही. आठ वाजता गेलो.
हं.
कुकर का मिक्सर काय काय त्यांची गाडी लई छोटी आरती एक मिनिट दम दम.
हळू हळू आरती हळू. आताच मम्मी आली आणि मम्मीला आलेले आहेत महाराष्ट्र शासनाचे जे भांडे देते. काय काय आलंय मम्मीला तुम्हाला दाखवते. मम्मी सकाळी सकाळीच गेली होती झोपेतून, उठलो पण नव्हतो आम्ही, लगेच कॉल आला होता आम्हाला ज्यांच्याकडे आपण फॉर्म भरला होता तो. तर ही टीप आली आणि आता यामध्ये आहेत तीन डब्बे. बॅक कॅमेरा दाखवते. ही आली एक परात, म्हणजे भाकरीसाठी परात आहे ना मम्मी. आणि हे डब्बे.
झाकण चेंज झाले बाकी काही नाही.
हम्म हे कुकर एकदम भारी आले, ब्रँडेड कुकर आहे. पण त्याचं आहे ना जे हे असतं ना वरची दांडी, ही थोडी मोडकी आली जरा. हे मसाले डब्बा एवढा आलं. ती कढाई एकदम भारी आली, मला कढाई जास्त आवडली. कुठे ती कढाई? ती तिकडं घे इकडं. कुकरचे डब्बे, चमचे, हे तीन एका खाली एक पातेले, तीन सेट आहे ना ग.
हम्म.
हे पातेले, ही कढाई, कढाई त्याच्यावर झाकणी, मसाला डब्बा, एवढा संसार आला. <laughs>
तर असं आला आम्हाला संसार
भारी आला.
भारी आला पण आता
हे ग्लास, या ताट आहे, वाट्या आल्या, काही वस्तू कमी जास्त कमी जास्त इकडं तिकडं होत असेल. आणि एका डब्याचं झाकण आहे ना एक्सचेंज झालंय. हे जे डब्बा आहे ना मोठा सगळ्यात, इथं मोठा डब्बा आहे, याचं झाकण छोटं आलं.
हा, ही दांडी मोडली अंतर वेळ झाला असं नाही.
हम्म ते दांडी टाकून घ्यायची.
यात आपल्याला टाकून घ्यावं लागेल आपल्याला.
हम्म छान
नाही ते आता बाई, तिथं तालुक्याची लोक होती ना आम्ही. असं गोदाम भरलं शेड आहे का ते शेड तेवढं फुल्ल अशी
आणि कुठे घेतली डायरेक्ट मी आता?
औरंगाबाद संभाजीनगरला आणली होती.
आणि हे कुठे घेतलं डायरेक्ट?
आणि ते काय समजा ना कुंकडं भरलं
ते कुठं नाही तुम्ही <laughs> तुम्ही फॉर्म फॉर्म
तुम्ही कोणाकडे फॉर्म भरला?
डावर वाटलं
वाटलंच
कुठं फॉर्म कुठं भरला?
मगरी.
भरला, पण ते दोघं भाऊ आहेत ना, ते दोन्ही पण करते कोमल, ते इकडं टाकी ते इकडं टाकी, दोघं भाऊ आहेत ना ते.
हा मग दोघं करते का ते?
दोघं भाऊ आहे.
दोघं भाऊ समजून जातं.
मग मग पैठण डावरली भारी आहे.
आणि तुम्हाला असं सगळं जायला लागेल ना पुळपुळ सहा वाजता तिथं.
आम्ही दिवस वाढत जाऊ.
आम्हाला
तुम्ही पण जाता ना, मी मग उठून
गाडी आहे.
म्हणजे उठायलाच फोन आला होता डायरेक्ट.
गेलते, पण बाई होते लवणार.
उठायला आला का आम्हाला
हा,
उठायलाच फोन
संध्याकाळी केला तरी
मी लगेच
आला होता
चांगलं होईल.
ओळखेल बाई. मी म्हणलं, ही म्हणली नाही ग मग मी मामाच फोन आहे. म्हणलं मामाच फोन नाही आहे, पण म्हणजे तुम्ही दोघं या लवकर या गाडी या असं म्हणल्यावर मी उठले चटकन.
भांड्यावाल्यांचा.
म्हणजे उठले होते मी, ते झाकणे आहेत सुंदर आले. मग त्यांना असे झाले त्यांचे वाकडे चमचे नाही ना रांजण त्यांचे गोले आपले नाही ते तशी ही छान आहे, असं सांबार घ्यायची.
चांगली का?
भांडे विचारायला लागलं बघ.
बरं, विचारायची काहीच गरज नाही नानी.
पण मग आम्हाला फोन येईना ना.
तुम्ही आमच्या नंतर भरलेला फॉर्म.
नाही बाय, सावता सावता पुण्यतिथी होती का? बारा महिने झाले.
हा, मग मागून भरले आम्ही, शिमग्याला भरले.
असं आहे का?
आम्ही शिमग्याला, मागच्या शिमग्याला.
तुम्हाला तीन महिने उशीर येईन समजा, आहे ना?
तुम्ही आम- येते.
तीन महिने उशीर असं होईल ना काही?
उशीर आहे पण नाही, लवकर येते ना आता.
नाही ते
सध्या हो चाल, रोज चालू, रोजची रोज येऊन आम्ही असं फक्त ताटं छोटी छोटी राहिली परत पण आली. म्हणजे असे ना काही कोणाला देता येते का काय?
नाव आहे.
कोणालाच नाही द्यायची.
माझा बाहेर असं.
तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.